हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी कपिल देशपांडे, letsupp मराठीच्या फर्स्ट डे फर्स्ट शो या आपल्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. स्पायडरमॅन नो वे होम बघितला मी. What a movie, what a movie, what a movie! अप्रतिम चित्रपट. म्हणजे मार्वलचा आतापर्यंतचा हा बेस्ट फिल्म असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण ज्या पद्धतीने हा चित्रपट ट्रीट करण्यात आला आहे, ज्या पद्धतीने या चित्रपटात स्पायडरमॅनला प्रेझेंट करण्यात आला, त्याची मांडणी करण्यात आली आहे निव्वळ अफलातून. म्हणजे 2.5 तास थिएटरमध्ये टाळ्या शिट्ट्या, टाळ्या शिट्ट्या, टाळ्या शिट्ट्या, बास. म्हणजे स्पायडरमॅन फार अवे होम जिथे संपतो त्या फ्रेमपासून हा चित्रपट सुरू होतो. सिक्वेल कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा चित्रपट आहे. बॉलिवूडवाल्यांनी काहीतरी शिकलं पाहिजे याच्याकडनं, शिकणार ही गोष्ट वेगळी, पण त्या फ्रेमपासूनच ही फिल्म सुरू होते आणि मग सुरू होतो शहकाटशहाचा खेळ. भूतकाळ आणि वर्तमान काळाची सांगड घालत उलगडत जाणारी गोष्ट आणि एकामागून माग एक येणारे व्हिलन. स्पायडरमॅन फ्रँचायझी म्हणजे 2002 साली जो स्पायडरमॅन आला होता, त्याच्यानंतर अमेझिंग स्पायडरमॅन आणि नंतर हा, याच्यातले जे जे पॉवरफुल व्हिलन आहेत सगळ्या चित्रपटात आहेत. मित्रांनो, खरं सांगतो, पहिल्यांदाच मी व्हिलनच्या एंट्रीला पण टाळ्या शिट्ट्या बघितलाय. म्हणजे ऑक्टोपस आला, टाळ्या शिट्ट्या, सँडमॅन आला, टाळ्या शिट्ट्या, आपलं इलेक्ट्रो आला, टाळ्या शिट्ट्या, गॉब्लिन आला, टाळ्या शिट्ट्या, टाळ्या शिट्ट्या, टाळ्या शिट्ट्या. थ्रिल येतो हा चित्रपट बघताना थिएटरमध्ये. आणि आयमॅक्समध्ये जर का तुम्ही बघणार असाल तर तुम्ही हलाल. वाह, म्हणजे मी अजूनही निशब्द आहे की एक उत्तम चित्रपट मी बघितलाय. मार्वलने ज्या पद्धतीने प्रेक्षकांना जी कमिटमेंट दिली होती की स्पायडरमॅन हा बेस्ट फिल्म असू शकते, असू शकते नाही आहे, माझ्या मते ही बेस्ट फिल्म आहे. Tom Holland hats off. Tom हॉलंडसाठी हा चित्रपट मला बघायचा होता, कारण एक ताकद त्याच्या भूमिकेला चित्रपटात अजून मिळालेली आहे आणि त्याने त्याच्या खांद्यावरती ते सगळं समर्थपणे पेललं आहे. ॲक्शन असू द्या, कॉमेडी असू द्या, स्टंट असू द्या, निव्वळ अप्रतिम. शेवटी इमोशनल सीनमध्ये सुद्धा टॉमने कमाल केली आहे, म्हणजे तुमच्या डोळ्यात न कळत पाणी येतं. आणि चित्रपटात सगळ्यात महत्त्वाचं एक सरप्राईज आहे, मी स्पॉईल करणार नाही, पण टीमची ताकद काय असतं ना या चित्रपटात तुम्हाला दिसेल. हिंट देतोय फक्त, पण स्पॉइलर करणार नाही. थिएटरला जाऊन बघा, मजा येईल. बाकी हा चित्रपट स्टार देण्याच्या पलीकडे आहे, तरी सुद्धा letsupp मराठीकडनं या चित्रपटाला मी देतोय 4 स्टार, कारण माइंड ब्लोईंग भन्नाट पद्धतीने हा चित्रपट प्रेझेंट करण्यात आला आहे. आणि खरंच स्पीचलेस, जास्त मी बोलणार नाही, वेळ पण घेणार आणि हा अनुभव तुम्ही थिएटरला जाऊन घ्या. मी सांगून किंवा कोणी सांगून नाही, हा अनुभव तुम्हाला प्रत्यक्षात थिएटरला घेण्याची गरज आहे. आणि नक्की सांगतो, हा चित्रपट तुम्हाला निराश करणार नाही, त्यामुळे वेळ घालवू नका. विकेंड आहे मस्त, आता सॅटर्डे संडे आहे, जा 3D मध्ये पिक्चर बघा, आनंद घ्या आणि कसा वाटतो हे आम्हाला सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. LetsUpp Marathi. So Spiderman, enjoy the movie. Thank you.